नमस्कार, आपण बघत आहे MP news channel. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. ॲप्रो BCI प्रकल्पाअंतर्गत धनज येथे पार पडले मार्गदर्शन शिबिर. आज दिनांक 27 डिसेंबरला धनज माणिकवाडा येथील श्री फकीरजी महाराज मंदिरामध्ये ॲप्रो BCI प्रकल्पाअंतर्गत महिलांचे हक्क व अधिकार याविषयी ॲडव्होकेट खालिद बेग मिर्झा यांनी महिलांचे हक्क व अधिकार याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच उमेदचे श्री राऊत सर यांनी महिलांना शेतीवर आधारित उद्योगधंदे व शासनाच्या विविध योजना याविषयी माहिती दिली व दीनदयाल उपाध्याय संस्थेचे श्री दुर्गेश गडीलकर यांनी रासायनिक शेतीला पर्याय म्हणून जैविक खत व औषधाविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाला संस्थेचे मॅनेजर श्री बोरकर सर तसेच गावातील मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता ॲप्रोच्या टीमने अथक परिश्रम घेतले.